Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सुंदर व आकर्षक कसे दिसावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण एखाद्या कार्यक्रमाला जात असाल तर त्या प्रसंगाला अनुरूप कपडे घाला. त्याचप्रमाणे आपल्या वयाचा व हवामानाचाही विचार केला तर सोन्याहून पिवळे होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या बोलण्याची पद्धत. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्याचे वय, आपल्याशी त्यांचे, या सर्वांचाच विचार करायला हवा. आपले बोलणे नाटकी पद्धतीचे असू नये. त्याचप्रमाणे कधीही खोटे बोलण्याचा प्रयत्न करू नका. कोणाचीही चहाडी करू नका. कोणावरही उगाच आरोग्य आरोप करू नका. खोटे कधी ना कधी उघडे पडतेच व त्यामुळे आपली पत कमी होते. नेहमी समोरच्या व्यक्तीचा चुका काढण्यापेक्षा आपण काय करीत आहोत याचाही विचार करा. प्रत्येक बाबतीत संयम राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणावरही रागवायचे असले तरी वेळ व प्रसंगाचे भान राखूनच रागवावे. आपल्या खाण्याची व चालण्याची पद्धतही आप आपले व्यक्तिमत्व खुलविते वा बिघडविते. भराभर व आवाज करीत खाल तर त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वावर फरक पडत असतो.